दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
नवी मुंबई परिसरात अनेक दिवसांपासून चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. अशातच नवी मुंबईमध्ये सीवूड सेक्टर अठ्ठेचाळीस मध्ये शिवदर्शन सोसायटी, जय गजानन सोसायटीमध्ये चोरी करण्याच्या उद्देशाने सशस्त्र चोरटे आल्याचे दिसून आले. या चोरट्यांच्या हातात धारदार कोयते असल्याचेही सीसीटीव्ही मध्ये दिसून येत आहे. चोरट्यांना गजानन सोसायटीच्या आवारात शिरताना वॉचमॅनने पाहिले आणि सतर्कतेने आरडाओरड केली. त्यामुळे त्यातील एकाने गुरुकृपा सोसायटीच्या कंपाऊंडमधून बाहेर रस्त्यावर उडी मारून नवघरकुल सोसायटीच्या दिशेने पलायन केले आणि थोडक्यात मोठा अनर्थ टळला. नवी मुंबई पोलिसांची रात्रीची पेट्रोलिंग बंद असल्याने कोयता गँग बिनधास्त रस्त्यावर फिरत असल्याचा दावा रहिवाशांनी केला आहे. हे चोरटे मध्यरात्री हातामध्ये कोयता व चोरीचे इतर साहित्य घेऊन बिल्डिंगच्या आवारात शिरताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्याने रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. ज्या घरांना बाहेरून कुलूप दिसले की त्या शेजारील घरांना बाहेरून कडी घालून कुलूप असलेल्या घरात चोर घरफोडी करत आहेत. बंद घरे फोडण्यात हे दरोडेखोर सराईत आहेत. मात्र नवी मुंबई पोलीस अद्याप या कोयता गँगला पकडण्यात असमर्थ ठरली आहे. चोरांच्या राजरोस फिरतानाच्या व्हिडिओमुळे रहिवाशांनी पनवेल परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे लावण्याची मागणी केली आहे. lokshakti live साठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.